Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबई भारत भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईमध्ये मॉक ड्रिल. पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांना शत्रू देशाच्या हल्ल्यापासून कसा स्वतःचा बचाव करायचा याचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. नवी मुंबईतील वाशी येथे देखील मॉक ड्रिलचे आयोजन केले आहे. वाशी येथील एका सोसायटीमध्ये मॉक ड्रिल करण्यात आले. यावेळी जर दहशतवादी हल्ला झाला तर कशाप्रकारे स्वतःचं संरक्षण करता येईल त्यासाठी प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. बाईट विजय जाधव, उपनियंत्रक, नागरी संरक्षण दल, ठाणे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
हिंद. मी विजय जाधव, उपनियंत्रक, नागरी संरक्षण, नवी मुंबई समूह, ठाणे. केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण गेल्या सात मे पासून हे मॉकड्रिल करत आहोत. भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल चालू आहे आणि महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांपैकी आपण ठाण्यामध्ये विविध ठिकाणी मॉकड्रिल घेतले आहे. पहिला मॉकड्रिल सात तारखेला आपण मॅक्सी ग्राउंड कल्याणला घेतला. त्यानंतर विरार आंबे मैदान उल्हासनगर, त्यानंतर बदलापूर, ठाणे, टिटवाळा आणि आज नवी मुंबईतील वाशी या नील नील सिद्धी टावर्स सेक्टर बारा या ठिकाणी घेण्यात आला. यामध्ये शासकीय प्रणाली यंत्रणा जी आहे आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत रिलेटेड, तर सगळ्या स- संघटनेने, सगळ्या एजन्सीनी भाग घेतला. त्यात लिडिंग सिव्हिल डिफेन्स जरी करत असला तरी home guard, T D R F, महसूलचे अधिकारी कर्मचारी, फायरचे, पोलीस आणि इतर एन जी ओ व सर्वच शासकीय यंत्रणेचे अधिकारी जे आपत्तीशी संबंधित आहे त्यांचा सहभाग आहे. आणि हा आपण लाईव्ह इथं बघितलेला आहे. जो नवी मुंबई महानगरपालिकेकडे सिक्स्टी एट मीटर लॅडर आहे, ती ॲम्ब्युलन्स व्हेकल आहे. भारतामध्ये एकशे तीन मीटरची जी गाडी आहे ती केरळ राज्यामध्ये आणि त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये हे आपण बघितलं. तर हे खूप अ, आवश्यक आहे. यामध्ये जे आहे की र्युमर जो असतो, म्हणजे अफवा पसरू नये, त्यापासून अफवेपासून दूर राहायचं, सावध राहायचं आणि खातरजमा करायची. कोणची घटना घडली किंवा नाही घडली हे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे नक्की सांगू शकतो. तर त्याचाच वापर करायचा, त्यांच्याकडूनच या मार्गदर्शन घ्यायचं आणि त्या अनुषंगाने आपण अ, वा- राहायचं, हे महत्वाचं आहे.
यामाग यामागचा काय उद्देश होता आणि काय आव्हान करणार नागरिकांना?
धन्यवाद. हा. अ, खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की बावीस एप्रिलला जे अ, पहलगाम या ठिकाणी काश्मीरमधील ठिकाणी सव्वीस महिलांचा जो सिंदूर उद्ध्वस्त झाला आहे, पाकिस्तानी जिहादीने किंवा आतंकवाद्यांनी अ, त्यांचा सिंदूर अ, पुसलाय, त्याचा एक भा- भाग म्हणून किंवा त्याचा एक बदला म्हणून केंद्र शासनाने जे ऑपरेशन चालवलंय, ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल, त्याचंच आपण प्रचिती की शासकीय यंत्रणाला यंत्रणा प्रणाली पण कशी सज्ज व सक्षम आहे हे पण दाखवणं गरजेचं आहे. कारण जरी आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स सज्ज आहे, त्याच तोडीने आपण स्थानिक जे यंत्रणा आहे ते पण सक्षम आहे की नाही हे खात्री करणं पण महत्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून हे मॉकड्रिल आयोजित आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.